नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या भागात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्तपैकी असे टमटमीत फुगलेले आणि छान पौष्टिक कमी वेळात होणारे असे छानसे उपवासाचे कटलेट. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे 3-4 मोठी मोठी रताळी मिळतात इकडे, 3-4 रताळी आणि त्याच्यासोबत 2 बटाटे घेतले जरा बाइंडिंग यावं म्हणून. रताळे उकडताना एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की त्याच्यात पाणी घालून उकडायचं नाही, तर खाली भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि वरती मग रताळी उकडून घ्यायची, म्हणजे त्याच्यामुळे ते चिपचिपीत होत नाही, पाणीचं प्रमाण त्याच्यात जास्त होत नाही आणि मग कुठलीही गोष्ट आपल्याला बाइंडिंगसाठी जास्त घालावी लागत नाही. छान एकजीव करून घ्यायचं, स्मॅश करून घ्यायचं, तुम्ही किसूनही घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यात चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे, थोडीशी जिरेपूड आणि मिरच्या आणि जिरं कुटून घेतलेलं ते घातलेलं आहे. तुम्हाला जर आलं आणि कोथिंबीर चालत असेल तर तेही तुम्ही याच्यात घालू शकता किंवा इतर मसालेही घालू शकता, तिखट वगैरे. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिरच्या घातल्यामुळे मी तिखट याच्यात वेगळं घातलेलं नाही आहे, मिरच्या आणि जिरं घातलेलं आहे. हे कटलेट थोडेसे जर तुम्हाला गोडूस वाटत असेल तर तुम्ही थोडी आंबट चव, लिंबाचा रस पण याच्यात पिळू शकता, मस्त स्वाद येतो आणखी. आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी मी वापरलेलं आहे पौष्टिक असं छानसं भगरीचं पीठ, अर्थात वरी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, जे रेडीमेड मला मिळालेलं आहे. तुम्हाला जर तसं नाही मिळालं तर तुम्ही घरीही आपले वरीचे तांदूळ मिक्सरला फिरवून ते पीठ तुम्ही वापरू शकता. याच्यामुळे खूप छान बाइंडिंग तर येतंच आणि मस्त लागतात आणि ते कुरकुरीत होण्यासाठी खूप छान मदत होते. तुम्ही हवं तर साबुदाण्याचं पीठ, राजगिरा किंवा शिंगाड्याचं पीठसुद्धा वापरू शकता, जे उपवासाला सगळं चालतं ते. इव्हन आरारोटसुद्धा वापरू शकता, कारण तेही कंदमुळाचं पीठ आहे. आता हे पीठ मी अंदाजानेच घेतलेलं आहे, कारण प्रमाण जास्त आहे, तर अंदाजाने जसा आपल्याला पिठाचा गोळा हवा आहे, कन्सिस्टन्सी असं घट्टशी हवी आहे, तिथपर्यंत मी पीठ घातले, साधारण 1-2 वाटी घातली असेल. आणि मग त्याच्यानंतर कटलेट असे छान एकजीव हे पीठ झालं, मळून झालं की मग असे मस्त साधारण आपले गोलच आकाराचे कटलेट केले. तुम्हाला आवडतो तो आकार तुम्ही याला देऊ शकता आणि हे आधीही करून ठेवू शकता, त्यामुळे तर आणखीच वेळ वाचणार आहे. हे कटलेट एकदम पटापट तयार होतात आणि खूप मस्त लागतात, त्यामुळे हा एकदम पोटभरीचा आणि सोपा पर्याय आहे करण्यासाठी. जेव्हा जास्त हळदी कुंकू वगैरे असतं आणि खूप लोकं येणार असतात किंवा अशा वेळेला तुम्ही हे नक्की करू शकता. या उपवासामध्ये स्वतःसाठी सुद्धा करू शकता, कारण हा खूप छान पर्याय आहे, पौष्टिक आणि पोटभरीचा. तर आपले असे सगळे कटलेट तयार झाले की एका मोठ्या पॅनमध्ये मी थोड्या तेलामध्ये शेंगदाण्याचं तेल घेऊन याला शॅलो फ्रायच करणार आहे, डीप फ्राय करणार नाही आहे, त्यामुळे आणखीच चांगले लागतात ते आणि वरतून मस्त कुरकुरीत होतात आणि आतून मऊ असे छान राहतात हे. तर या कटलेटसोबत खाण्यासाठी मी एक चटणी पण करते, जी पण उपवासासाठी करते आहे. तर अशी ही चटणी तुम्ही एरवी पण कधीही कोणत्याही याच्यासोबत खाऊ शकता. तर याच्यासाठी खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, 4-5 मिरच्या, 2 मूठ शेंगदाणे भाजलेले, मीठ, जिरेपूड असं याच्यात घालायचं आहे. थोडं मी दही घालणार आहे, ज्यानी की आपलं छान चटणी अशी मस्त पातळशी होईल. सोबत थोडंसं पाणी पण घालणार आहे, कारण तिला मला जरा जास्त सरबरीत करून घ्यायचं आहे, कटलेटसोबत खाता यावी म्हणून.
तर अशी ही मस्त अगदी कमी साहित्यामध्ये होणारी चटपटीत चटणी तयार आहे. तुम्ही थोडं लिंबू पण पिळू शकता, कोथिंबीर आवडत असेल आणि चालत असेल तर तीही घालू शकता. अशी छानशी चटणी तयार आहे जी आधी पण तयार करून ठेवू शकता आणि आपले कटलेटही रेडी आहे. सर्व करूया आणि अशा मस्त पदार्थाचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि सोपा पदार्थ आहे, पोटभरीचा आहे, पटकन होऊ शकतो. तर नक्की ट्राय करून बघा उपवासासाठी, येत्या अष्टमीसाठी तर तुम्ही नक्कीच हे करू शकता आणि तुम्हाला तो खूप आवडणार आहे. तर आत्ताच एक लाईक करून टाका आणि हा व्हिडिओ, हा पदार्थ आवडला असेल तर लाईक करण्याबरोबरच जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत राहा आणि मुख्य म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर जरूर एक सबस्क्राईब करा. हे कटलेट आतून कसं झालं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा, एकदम गरमागरम मस्त आहे, वरतून कुरकुरीत आहे, छान पापुद्रा सुटला आहे आणि आतून एकदम मऊ आहे. तर खूप छान लागतं हे खाताना, मुलं पण आवडीने खातील असा पदार्थ आहे. स्नॅक्सच्या डब्यातही तुम्ही देऊ शकता आणि एरवी इतर वेळेलाही करू शकता. हळदी कुंकासाठी नक्की करा, अष्टमीला करून बघा आणि मला नक्की करून बघितल्यानंतर ही रेसिपी कळवायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागांमध्ये अशा छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.